गटारी स्पेशल बोंबील वडे. बाजारात मच्छी येत नाही आहे, त्यातून बोंबील अजिबात येत नाहीत. मला छोटे छोटे मिळाले, मग घेतले त्याचे वडे बनवण्यासाठी. स्वच्छ करून घेऊया पहिले. छोट्या बोंबलाचं काय बनवायचं, तिखलं बनवतात, मग ते तिखलं पण त्याच्यात ते सगळे विरघळून जातात. तर असं आपण जर बनवले वडे, म्हणजे त्याला स्वच्छ करून बारीक बारीक कापून घ्यायचे कैचीने आणि मग त्याच्यात आपण सगळे मसाले घालणार आहोत. काही वडे मी जे अगोदर वडे दाखवले बोंबीलचे, ते शिजवून बोंबील वाफवून घेतलेले आहेत. हे मी असेच घेणार आहे, म्हणजे ॲक्च्युली बोंबील फ्रायच आहे. छोटे असल्यामुळे एक एक बारीक फ्राय करण्यापेक्षा अशा पद्धतीने करते आहे, थोडंसं वेगळं वडे करते आहे. आता हे कापून स्वच्छ धुवून घेतलेत, पिळून घ्यायचे हाताने छान, म्हणजे त्याच्यातलं पाणी निघून जातं. आलं लसूण पेस्ट, ह्याच्यात मी बेसन वापरणार आहे, अर्धा लिंबाचा रस, धने पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट आणि बेसन, आणि ते सगळं एकजीव करणार. कोथिंबीर एकजीव करणार आणि माशाला जसा रवा लावतो आपण, रव्यामध्ये मसाला मीठ घालून कोट करणार आहोत. बेसन साधारण मी दीड चमचा घातला आहे, वाटीभर बोंबील आहेत. मसाला मसाले सगळे तुमच्या आवडीनुसार घाला प्रमाणात, मीठ चवीनुसार. आणि हे वडे लगेच करायचे आहेत, कारण मीठ आणि लिंबू घातलं की बोंबलाला पाणी सुटतं आणि मग ते पातळ होणार आणि ते त्याचं बाइंडिंग नाही होणार. तर सुरुवातीला माझं तेच झालं, बेसन कमी पडलं, बाइंडिंग होताना मला त्रास झाला वड्याला. मग मी अजून ॲडिशनल एक चमचा ॲड केला. तुम्ही कॉर्नफ्लॉवरही त्याच्या जागी वापरू शकता. आता हे छान एकजीव करूया, वडे करूया आणि आकाराचे छोट्या छोट्या वडे करून रवा लावून मस्त दोन्ही बाजूने शॅलो फ्राय करायचे कुरकुरीत लाल रंगावरती. आपले बोंबील फ्राय वडे तयार आहेत खाण्यासाठी, गटारी स्पेशल.